Lok Sabha 2024च्या निवडणुकीसाठी देशभरातील सर्वच राजकीय पक्षांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केली आहे. देशभरात अनेक राजकीय पक्षांच्या युती तसेच आघाडी होतानाचे चित्र दिसत असले तरीही अनेकांचे युती व आघाडीमध्ये बिघाडी होण्याचे प्रमाण सुद्धा वाढले आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी व महाविकास आघाडी यांची युती होणार की नाही याबाबत साशंकता होती. आज ती दूर झाली असून वंचितच्या 8 उमेदवारांची घोषणा पक्षप्रमुख डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी केली. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे अकोल्यातून निवडणूक लढणार आहेत, तर भंडारा गोंदियामधून संजय गजानंद केवट, गडचिरोली चिमूरमधून हितेश पांडुरंग मडावी, चंद्रपूरमधून राजेश वारलुजी बेले, बुलढाणामधून वसंत राजाराम मगर, अमरावतीमधून कुमारी प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान, वर्धामधून प्रोफेसर राजेंद्र साळुंके, यवतमाळ वाशिममधून खेमसिंग प्रतापराव पवार हे आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जाहीर झाल्यामुळे महाविकास आघाडीत धडकी भरली असून महाविकास आघाडी काय निर्णय घेणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.